जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi या YouTube चॅनलवर. तर ही एक ट्रिक वापरा आणि सामान्य रूप ओळखायला शिका. अशाच पद्धतीने सगळ्या टॉपिकवर महत्वाचे जे काही पॉइंट्स आहेत त्या टॉपिकवर आपण ट्रिक्स बनवायला चालू केलेली आहे. ठीक आहे, माझ्याजवळ ज्या ट्रिक्स आहेत ज्या तुमच्या फायद्याच्या आहेत त्या एक एक करून मी तुमच्यासाठी रोज अपलोड करणार आहे. तर सगळ्यात पहिलं महत्वाचं ते म्हणजे सामान्य रूप बऱ्याच विद्यार्थ्यांना ओळखता येत नाहीये आणि आजकाल याच्यावरच जास्त प्रश्न येतात आणि हे सोपे प्रश्न तुम्ही लोक चुकवतात. त्यामुळे तुमच्यासाठी मी एक एक टॉपिकवर ट्रिक बनवायला सुरुवात केलेली आहे तुमच्यासाठी. तर तुम्ही फक्त एक काम करायचंय की माझी ही ट्रिक झाल्याच्या नंतर तुम्हाला कोणत्या पॉइंटवर ट्रिक हवी आहे किंवा कोणती कन्सेप्ट कोणत्या टॉपिकची तुम्हाला क्लिअर नाहीये हे मला तुम्ही सांगायचं आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही सांगितलेल्या पॉइंटवर मी व्हिडिओ बनवणार आहे. तर सगळ्यात पहिला आज बघूया आपण की सामान्य रूप कशा पद्धतीने ओळखायचं. 1 ते 2 प्रश्न या पॉइंटवर नक्कीच प्रत्येक पेपरमध्ये विचारले जातात, हे तुम्हीही मान्य करताय, बरोबर. आता सामान्य रूप कसं ओळखायचं, तुमच्यासाठी मी एक समोर उदाहरण दिलेलं आहे, याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये द्यायचं आहे. याचं उत्तर तुम्ही मला देण्यासाठी मी तुम्हाला बेसिक कन्सेप्ट सामान्य रूपाची क्लिअर करणार आहे की कशा पद्धतीने सामान्य रूप ओळखायचं. ठीक आहे, प्रश्न मी नंतर दाखवेल, आधी तुम्ही बघायचंय ते म्हणजे सामान्य रूप कसं ओळखायचंय ते. ठीक आहे, एक शब्द दिला आपल्याला, फॉर एक्झाम्पल घोडा शब्द घेतला. ठीक आहे, घोडा हा शब्द आहे, सामान्य रूप कशाचं होतं तर सामान्य रूप शब्दांचंच होतं, नाम असेल किंवा सर्वनाम असेल, शब्दाचं सामान्य रूप होतं, बरोबर. मग आता सामान्य रूप म्हणजेच काय, व्याख्या सगळ्यांनी पाठ केलेली आहे, पण ते प्रॅक्टिकली कसं ओळखायचं तर मूळ जो शब्द आहे ना, घोडा हा मूळ शब्द आहे, वाक्यात वापरल्यानंतर त्याला जो काही प्रत्यय लागतो, कोणताही प्रत्यय लागू दे, त्या प्रत्ययाशी आपला काही एक घेणं देणं नाहीये, तो प्रत्यय काढून टाकून मूळ शब्दामध्ये जो बदल होतो त्याला आपण सामान्य रूप असं म्हणतो, बरोबर. याच्यावर खूप सारे नियमही तयार झालेले आहेत, एक एक करून आपण सगळे एका एका लेक्चरमध्ये घेणार आहोत. तर सगळ्यात पहिले आपण बघूया व्याख्येनुसार जर आपल्याला जायचं म्हटलं तर मूळ शब्द आधी आपल्याला वाक्यात वापरावा लागेल. आपण एक वाक्य बनवूया जे मगाशी मी बनवलेलं आहे, आता दुसरं वाक्य घोडा शब्दावरच बनवूया आपण, ते म्हणजे की काय बनवूया वाक्य, सांगा बरं कमेंटमध्ये. त्या घोड्याने अजून अभ्यासाला सुरुवात केली नाही. ठीक आहे, हे कोणी पर्सनली घ्यायचं नाही, मी पहिलंच सांगतेय. ओके, आता आपले आई वडील बोलतात ना, एवढे मेहनतीने आपल्यासाठी कष्ट करतायत, ते पैसे वाया घालवतात क्लासेसला वगैरे, आणि आपण घरी काडी मात्र अभ्यास करत नाही, तर ते नातेवाईकाला सांगतात की त्या घोड्याने अजून काय अभ्यासाला सुरुवात नाही केली आहे. जस्ट नॉर्मल आपण वाक्य घेतले की घोडा शब्द वाक्यात वापरल्यानंतर कशा पद्धतीने त्याचं सामान्य रूप होतं. ठीक आहे, तर आता आपल्याला बघायचं आहे ते म्हणजे घोडा शब्द वाक्यात वापरला, वाक्य तयार केलं ना म्हणजे वाक्यात वापरला, त्याच्यानंतर त्याला प्रत्यय लागला, हा, ने तृतीया विभक्तीचा प्रत्यय लागलाय. ठीक आहे, प्रत्यय लागल्यानंतर हा प्रत्यय काढून टाकायचा आहे. जेव्हा आपण सामान्य रूप म्हणून शब्द लिहितो तेव्हा प्रत्यय काढून टाकायचा आहे. आणि घोडा या शब्दाचं सामान्य रूप काय झालेलं आहे? घोडा या शब्दाचं सामान्य रूप घोड्या झालेला आहे, बरोबर. आकारांतच याकारांत झालेला आहे, असा नियम त्याच्यावर तयार होतो. ठीक आहे, तर हे आहे की मूळ शब्द वाक्यात वापरायचा आहे, प्रत्यय काढून टाकायचा आणि उरलेला शब्द आपला सामान्य रूप असतो. तर अशा पद्धतीने सामान्य रूप तुम्हाला ओळखायचं आहे. माझी ट्रिक याच्यामध्ये एवढीच आहे की आपल्याला जर कुठलाही शब्द पेपरमध्ये देऊ देत, ठीक आहे, तो शब्द दिला आणि त्याचं सामान्य रूप ओळखा असं सांगितलं ना, काहीच करायचं नाहीये, फक्त डोळे बंद करून तो शब्द वाक्यात वापरायचा आहे. मग यासाठी त्या शब्दाचा अर्थ माहित असणं गरजेचं आहे, पहिली गोष्ट आपल्याला. ठीक आहे, वाक्यात वापरल्याच्या नंतर त्या शब्दाचा प्रत्यय काढून जो मूळ शब्दात बदल झालाय तोच आपल्याला सामान्य रूप म्हणून घ्यायचा आहे. ठीक आहे, I hope सगळ्यांना माझी ट्रिक समजली असेल. आता याचं मला उत्तर द्यायचं आहे की या वाक्यामध्ये मी एकच कुठलाही शब्द नाही सांगणार. इथं माझ्या माहितीप्रमाणे 2-3 शब्दांचं सामान्य रूप झालेलं आहे. तर मूळ शब्द कोणता आणि सामान्य रूप कोणतं हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करून सांगायचं आहे. ट्रिक आवडली असेल व्हिडिओला लाईक करायचंय आणि पुढची ट्रिक माझी कोणत्या कन्सेप्टवर असायला हवी तुम्हाला ते पाहिजे ते मला सांगा, लगेच मी त्याच्यावर व्हिडिओ बनवणार आहे. Wish you all the best. Jai Hind.